चोपडा तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले. तालुक्यातील हरभरा आणि मका पिकावर याचा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चोपडा तालुक्यात हरभरा आणि मक्याचे क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली. शेतात आता हरभरा फुलला आहे, तर मका देखील शेतात चांगला डोलू लागलाय. चोपडा तालुक्यात 2 दिवसांपासून आकाशात होणाऱ्या ढगाळ वातावरणामुळे तालुक्यातील हरभरा या पिकाच्या फुलांची गळती होऊ शकते. अळीचा प्रादुर्भाव हरभरा आणि मका पिकावर होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. याबाबत शेतकरी मनोहर माळी यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूया.
आपल्या तालुक्यात ढगाळ वातावरण आहे, या वातावरणाचा पिकांवर काय परिणाम होईल?
या पिकांवर, बाकीच्या पिकांवर ते काही होणार ते नाही, पण अळीचे प्रमाण वाढून जातं. हां, आणि जो हरभराचे जो फूल आहे ते फूल गळ होतं. हा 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 प्रकार जाणून जातो.
म्हणजे ढगाळ वातावरणामुळे त्या
ढगाळ वातावरणामुळे
हरभराचे जे फुले ते त्याचे गळती लागून जाते.
फुल हा फुल गळवते. हा, आणि त्याच्यामुळे ते अळी पण दणकते,
अळीचा प्रादुर्भाव वाढतो.
वाढवतो.
याचा मक्यावर बी परिणाम होतो का याचा?
मक्यावर तर मग अळीच्या प्रमाण वाढतो ना, दुसरं काही नाही.
अळीचा प्रादुर्भाव वाढून जातो.
हा हा वाढून जातो.
हां, जर असंच वातावरण जर जास्त दिवस
जास्त राहिलं तर मग मका, हरभरा त्याच्यावर अळीचे प्रमाण
हां वाढतं.
होते.
हां, आणि मग त्यासाठी मग फवारणी वगैरे का?
फवारणी वगैरे करावं लागते मग काय, शेतकरी हैराणच होतोच, दुसरं काय आहे.
बरं बरं, खर्च वाढत असते.
हा हा खर्च वाढ होतो, दुसरं काही नाही.
आणि सध्या भाव बी नाही आहे.
हा, भावाच्या तर ते मार्केट आहे, उत्पन्नावर आहे ते सर्व, दुसरं काही नाही आहे.
तर मग हे जे ढगाळ वातावरण आहे त्याच्यामुळे मग उत्पन्नावर बी परिणाम होत असेल.
तर मग उत्पन्नावर मग हे फुलगळ झाले म्हणजे उत्पन्नावर प्रमाण होतं ना, असं आहे, दुसरं काही नाही.
बरं बरं बरं. काय नाव आहे दादा आपलं?
मनोहर जगन्नाथ माळी, चोपडा.
ठीक आहे.